नमस्कार, महाराष्ट्र मराठी न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये कवठेमहांकाळ तालुक्यातील पहिल्या जिल्हा परिषद गटाचा निकाल आपल्या हाती आलेला आहे. यामध्ये ढालगाव जिल्हा परिषद हा गट, ढालगाव जिल्हा परिषद गटाअंतर्गत ढालगाव पंचायत समिती गण आणि नागज पंचायत समिती गण असे तीन निकाल आपल्या हाती आलेले आहेत. या तिन्ही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे तीन उमेदवार तिथं निवडून आलेले आहेत. त्यामुळे ढालगाव जिल्हा परिषद गटावरचा जो हक्क होता किंवा ढालगाव जिल्हा परिषद जो गट आहे तो आमदार रोहित पाटील गटाने अबाधित ठेवलेला आहे. तिथं त्या गटावरती त्यांचा वर्चस्व झालेला आहे. यामध्ये ढालगाव जिल्हा परिषद गटामध्ये विज विकास हक्के हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटातून विजयी झालेले आहेत. त्याचबरोबर ढालगाव पंचायत समिती गणातून रवी किरण घा घागरे हे शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार निवडून आलेले आहेत. त्याचबरोबर नागज पंचायत समिती गणातून वामन शिंदे हे उमेदवार निवडून आलेले आहेत. त्यामुळे तिन्ही गटावरती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाने वर्चस्व केलेला आहे. या गटावरती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचा निर्विवाद सत्ता स्थापन झालेली आहे. यामध्ये मा खासदार माजी खासदार संजय काका पाटील आणि माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे सरकार या दोन्ही दिग्गज नेत्यांचे तिन्ही उमेदवार यांना पराभवाला सामोरं जावं लागलेलं आहे. त्यामुळे या ढालगाव जिल्हा परिषद गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे तीन उमेदवार निवडून आलेले आहेत. तिथं आमदार रोहित पाटील यांच्या गटाच्या तीन उमेदवारांना विजय प्राप्त झालेला आहे.